नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलवर आहात. प्रश्न आहे बघा, 3 वर्षापूर्वी आईचे वय मुलाच्या वयाच्या 5 पट होते. 4 वर्षानंतर आईचे वय मुलाच्या 3 पट होईल, तर सध्या आईचे व मुलाच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, हा प्रश्न आहे. ह्या प्रश्नाला सोडवण्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर काय करावं लागेल, आई आणि मुलगा असं नाव लिहून घ्या. आई आणि मुलगा नाव घेतलं. आता हे वय कधीचं आहे तर 3 वर्षापूर्वीचं आहे. 3 वर्षापूर्वीचे वय आहे. मुलाचं वय किती असेल, जन्मला आहे मुलगा x वर्षाचा आहे, त्यावेळेस मुलाच्या वयाच्या 5 पट होते. म्हणजे मुलाचं वय जर x असेल तर त्याच्या 5 पट आईचे वय 3 वर्षापूर्वीचं आहे. तर मग आजचं वय काय असेल त्यांचं, आजचं वय काय असेल, 5x अधिक 3 आणि x अधिक 3, x अधिक 3. आता हे झालं आजचं. त्यानंतर काय म्हणते पुढं, 4 वर्षानंतर आईचे वय मुलाच्या 3 पट होईल. किती वर्षानंतर, 4 वर्षानंतर, 4 वर्षानंतर x अधिक 3 मुलाच्या वयाच्या 3 पट होईल. कुणाचे वय, आईचे वय. आईचे वय मुलाच्या, कुणाच्या, मुलाच्या किती पट होईल, एवढं होईल. म्हणजे काय झालं इथं, 3x अधिक सॉरी 5x अधिक 3 आलं. आता हे 4 वर्षानंतर आहे, बरोबर आहे का नाही. हे 4 वर्षानंतर ह्या दोघांचा मधला जो कालखंड आहे तो कालखंड या ठिकाणी आपल्याला मिसळायचा आहे. म्हणजे काय झालं आपल्याकडं, 5x अधिक 7 हे हा कंस करा आणि 3 कंसाच्या बाहेर x अधिक 7. हे 7 कसं आलंय तर हे 4 वर्ष आपण याच्यामध्ये मिसळलेले आहेत. आता आपण याच्या पुढे काय केलं बघा, 5x अधिक 7 आणि याने गुणून घ्यायला 3x अधिक 3 7ला 7 त्रिक 21, 7 त्रिक 21. आता जर क्लिअर करायचं असेल आपल्याला तर आपण थोडीकडे करू तर सोपं जाईल जास्त. काय झालं आपल्याकडं, 5x अधिक 7 बरोबर आहे 3x अधिक 21, 3x अधिक 21. एका मित्रानं व्हॉट्सॲपवर हे गणित पाठवलेलं आहे, त्याला मी पाठवत आहे करून. जर तुमचेही काही प्रश्न असतील तर तुम्ही या नंबरला प्रश्न पाठवून उत्तर किंवा कसं सोडवायचं उत्तर याच्याबद्दल तुम्ही चौकशी करू शकता किंवा उत्तर मिळवण्याचा प्रयत्न करू शकता. त्यासाठी Jay Jawan लातुर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि या नंबरवर तुम्ही तुमचे प्रश्न आहेत ते विचारून घेऊ शकता. आता पुढं काय झालं बघा, 5x आणि 3x सारखे आहेत ना, तर 5x minus 3x बरोबर 21, 7 इकडे गेलं मायनस 7, काय झालं मग 5 मधून 3 गेले, किती उरले? 2x बरोबर 14, x बरोबर 14 भागिले 2, x बरोबर 7. एक्सची किंमत किती आलेली आहे? 7 आहे. तर का म्हणते सध्या, सध्या म्हणजे आज, सध्या म्हणजे आज, आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? तर आईचं वय किती आहे आजचं? 5x अधिक 3 आई आहे आणि मुलगा आहे x अधिक 3. 5 गुणिले 7 अधिक 3, साता पाचा 35 आणि 3 38, 7 अधिक 3 बरोबर 10 हे त्यांची वय आहेत. काय आहेत? वय आहेत. तर काय झालं? तर आता आपल्याला काय करायचं आहे? तर ह्या दोघांचं गुणोत्तर काढायचे आहे. तर ह्या दोघांना काय करा, 2 भाग घाला. तर काय होईल? बे बे एक बे, उरला 1, 92 18, बे पंचे 10. त्यांचं जे गुणोत्तर आहे ते गुणोत्तर किती आहे? 19:5 हे त्यांचं गुणोत्तर आहे. तर या पद्धतीनं आपण या गणिताला सॉल्व करू शकतो किंवा सोडवू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडासा सराव आवश्यक आहे. जर सराव करत असाल तर तुम्हाला प्रश्न सहज पद्धतीनं सुटण्याची आणि समजण्याची शक्यता असते. त्यासोबतच तुम्हाला शॉर्टकट मेथड शोधण्याचे तुम्ही प्रयत्न करतात. शॉर्टकट मेथड खूप साऱ्या आहेत आणि त्या तुम्हाला मिळतातसुद्धा. त्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, फक्त जास्तीत जास्त गणित पाठांतर कसं होईल किंवा त्यामध्ये काय विचारलेलं आहे याच्या संदर्भात जर तुम्ही जास्तीत जास्त विचार केलात तर तुम्हाला शॉर्टकट मेथड मिळेल आणि ते कधी तुम्हाला विसरता येणार नाही. गणित आल्या आल्या तुम्हाला दिसेल. आता आम्हाला सापडतात पण आम्हाला उपयोग होत नाही, कारण आम्हाला तर परीक्षा द्यायची नाही पण आम्ही सांगून तुम्हाला काय फायदा होत नाही. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर सराव करणं आवश्यक आहे. जर सराव केलात तर तुम्हाला मात्र त्याचं यश नक्कीच मिळत असतं.